ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आपण पाहताय कोरोना संदर्भातील महत्त्वाच्या Batmya पण थोडक्यात. दिल्लीमध्ये पहिल्यांदाच एक दिवसामध्ये एक हजारांहून अधिक नवे रुग्ण तिथं आढळले, तर गेल्या चोवीस तासांमध्ये दिल्लीत एक हजार चोवीस रुग्णांची भर पडली आहे आणि आता एकूण रुग्णसंख्या दिल्लीमध्ये सोळा हजार दोनशे एक्क्याऐंशी इतकी झाली आहे, तर मृत्यूचा आकडा तीनशे सोळा झाला आहे. देशातील तेरा शहरांमध्ये सर्वाधिक कोरोनाचे रुग्ण आहेत, त्यामध्ये मुंबई सगळ्यात जास्त असून छत्तीस हजार रुग्ण मुंबईत आहेत. तर आता दिल्ली दुसऱ्या क्रमांकाचं शहर ठरतंय. शहरामध्ये रुग्णवाढीचा दर हा चार पूर्णांक एकोणनव्वद टक्के असून देशाची सरासरी पाच पूर्णांक दोन टक्के आहे. तर देशाच्या तुलनेत दिल्लीत रुग्णवाढीचं प्रमाण हे कमी आहे. दिल्ली कोरोनाविरोधी लढ्यामध्ये सरकारला मदत करण्यासाठी देशभरातील अडतीस हजारांहून जास्त डॉक्टर स्वेच्छेनं सहभागी झालेत. यामध्ये सशस्त्र दलांच्या वैद्यकीय सेवांमधून निवृत्त झालेल्या डॉक्टरांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती मिळते. तर कोरोना आणि टाळेबंदीच्या आरंभीच्या कालावधीमध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेला सर्वाधिक फटका बसलाय. गेल्या वित्तवर्ष दोन हजार एकोणीस आणि वीस मध्ये भारताचे सकल राष्ट्रीय उत्पादन चार पूर्णांक दोन टक्के होतं, तर आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीमध्ये देशाचा विकास दर घसरून तीन पूर्णांक एक टक्के झालाय. राजस्थानमध्ये एकतीस मे नंतर देखील Lockdown सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी कोर ग्रुपशी बैठक घेत एकतीस मे नंतर रात्रीच कर्फ्यू सुरू ठेवण्यास सांगितलंय. पश्चिम बंगालमध्ये धार्मिक स्थळ एक जूनपासून सुरू होणार असे आदेश मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिलेले असून धार्मिक स्थळं उघडली गेली तरी देखील काही अटी आहेत ज्यांचं पालन करावं लागेल असंही ममता बॅनर्जींनी म्हटलंय. दक्षिण काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यामधील वानपोह परिसरामध्ये वानपोरा इथं अतिरेकी आणि भारतीय लष्करामध्ये चकमक झाली आहे. पोलीस लष्कराच्या झिरो वन आर आर आणि सी आर पी एफच्या संयुक्त पथकानं आज पहाटे शोध शोध मोहीम जी आहे ती सुरू केली, तर पथक संशयित जागेजवळ पोहोचताच लपलेल्या अतिरेक्यांनी त्यांच्यावर गोळीबार केलाय. अतिरेक्यांच्या गोळीबाराचा संयुक्त लष्करी चमूनं सामना करत जशास तसं उत्तर दिलं असून त्या जागेत दोन ते तीन अतिरेकी अडकले असून संयुक्त पथकानं घेराव घालून चकमक सुरू केली आहे. बिहारमधील मांजवरी क्वारंटाईन सेंटरवरील एका तेवीस वर्षीय तरुण सध्या त्याच्या खाण्याच्या सवयीमुळे चर्चेचा विषय ठरलाय. राजस्थानवरून बिहारमध्ये परतलेला हा तरुण दिवसाला चाळीस पोळ्या आणि आठ ते दहा प्लेट भात खातोय. सरकारी अधिकाऱ्यांना याची माहिती मिळताच त्यांची क्वारंटाईन सेंटरला जाऊन त्यांनी भेट घेतली आहे. तर केरळमध्ये दुर्गम भागामध्ये आता मोबाईल कोरोना टेस्टिंग व्हॅन सुरू करण्यात आली आहे. गावागावामध्ये जाऊन कोरोना चाचणी सुरक्षितरित्या आणि तत्परतेनं करता यावी यासाठी ही मोबाईल टेस्टिंग व्हॅन उपयुक्त ठरत असून दरम्यान केरळमध्ये आधी नियंत्रणात आलेली कोरोना रुग्णसंख्या आता वाढून एक हजार अठ्ठ्याऐंशी पर्यंत पोहोचली आहे.
तर जगभरात कोरोना संक्रमितांचा आकडा साठ लाखांच्याही पुढे गेला. जगात साठ लाख सव्वीस हजार तीनशे पंच्याहत्तर कोरोना संक्रमित आहेत आणि यातल्या सव्वीस लाख छप्पन्न हजार एकशे चव्वेचाळीस रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे, तर मृतांचा आकडा तीन लाख सहासष्ट हजार चारशे अठरा पर्यंत पोहोचलाय. अमेरिकेमधल्या सॅन डियागो इथल्या प्राणी संग्रहालयात आलेल्या पर्यटकांना दोन नवीन पाहुण्यांचं दर्शन घडलं. दोन भारतीय एकशिंगी गेंड्यांच्या पिल्लांना प्रथमच खुल्या पिंजऱ्यात सोडण्यात आलं. या दोन्ही गेंड्यांचा जन्म पंचवीस मार्च आणि अकरा एप्रिलला झाला होता. यातील छोट्या मादी पिल्लांचं नाव ठेवण्यात आलं नसलं तरी दुसऱ्या नर पिल्लाचं नाव अर्जुन ठेवण्यात आलंय. तर कोरोनामुळे टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेवर अनिश्चिततेचं सावट कायम आहे. ऑस्ट्रेलियात ऑक्टोबर महिन्यात टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा होणार होती, तर ही स्पर्धा आता रद्द झाली तर चारशे दोन कोटींचा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रसिद्ध ज्योतिषी बेजान दारुवाला यांचं शुक्रवारी निधन झालंय. बेजान दारुवाला यांनी गुजरातमधील अहमदाबादच्या एका खासगी रुग्णालयात वयाच्या नव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. आठवड्याभरापासून बेजान दारुवाला हे खासगी रुग्णालयात भरती होते. आणि या सगळ्या घडामोडीनंतर या बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा न्यूज एटीन लोकमत. आणि जाता जाता न्यूज एटीन लोकमतकडनं मी तुम्हाला आवाहन करतेय, स्वतःचं आरोग्य, कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी घराबाहेर जाणं टाळायचं आहे. घरी राहा, सुरक्षित राहा.